खतरनाक.
खाऊन बघा, खाऊन बघा.
हा. आत्ता एक मेन पॅच आलाय जिथे चढण आहे, इथून पूर्ण चढणच आहे वरपर्यंत. अशी करवंद जमा करूया मस्त फ्रेश फ्रेश आणि या छोट्याशा टोपल्यामध्ये. किती जमले प्रांजू? एका साईडला खात आहे, एका साईडला जमवते, त्या साईडला पाठीमागे बघते पूर्ण तयारी. इकडे बघा, मीठ घातलास?
मीठ आता घालू वरती.
नाही, मीठ घालता येतं.
ओके. नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आम्ही आज चाललेलो आहोत रानातला रानमेवा आणण्यासाठी, खास करून करवंद. तर आम्ही गावाला आलो खास करून की मे महिन्याच्या एंडिंगला करवंद सगळी पिकायला लागतात आणि रानात गेल्यानंतर भरपूर प्रमाणात करवंद मिळतात. म्हणजे आपल्याला टेस्टिंग करता येते, म्हणजे काही आंबट काही गोड असतात, तर ती गोडी असतात ती आणायचे आणि सुकवायची आणि मग नंतर ती पावसाळ्यात खायला मजा येते. तर ते आम्ही आणायला चाललो रानामध्ये करवंद पिकी. तर गावाला विपुल प्रमाणात असतात, खूप असतात आणि कोकणातले आहेत त्यांना बरोबर माहिती आहे त्यांच्या, कारण कोकणात खूप प्रमाणात करवंद असतात. तर आम्ही चाललो आता, सोबत आहे वर्षा आणि मुलं आहेत.
हो
आई येणार होती पण आईचा प्लॅन म्हटलं नको, नेक्स्ट टाइम जा परत, कारण एक दोनदा आमच्या अशा करवंद आणायची फेऱ्या होतात.
हो,
तर चला जाऊया. प्रांजू येते आणि प्रज्ञो. तर अण्णासाहेब पनवेलला, तर तो पण आला असता, पण तो येणार आहे पुढच्या हप्त्यात, तेव्हा जाऊ परत.
गेल्या वर्षी आलेला अण्णा.
हां, तेव्हा परत जाऊया. आणि इकडे वर्षाने काय घेतलंय
टोपला घेतलाय, पाण्याची बॉटल घेतली.
बघा. चला येतोय.
चला येता लवकरच.
हां चला, संध्याकाळचं आबूट वातावरण थोडंसं.
हो
मगाशी तर पाऊस पडायचा का झालेला. कुठल्या साईडला जायचं रानाला ते बघूया आता, वरती जाऊन डिसाईड करू काहीतरी.
हो हो, आडवी आडवी जाता.
सील पडल्यावर जायचं असतं रानामध्ये, नाही तर ऊन भरपूर असतो. आता कोवळं ऊन आहे, म्हणजे ऑलमोस्ट 5 वाजा आलेत. तर मी चाललोय. प्रज्ञ गेला अशी लहान होता, आता फटाफट चाललाय पुढे. 2 दिवसापासून आजीला सांगतोय रानात चल, रानात चल, म्हटलं चल जाऊया.
पावड्यात काठी घे बरोबर.
तू एकदम एक्सपर्ट झाला रे चढायला.
काठी टेकायला टेकायची अशी,
इकडून जायचंय.
पाठीवर जोर द्यायचा. आपण एकदा इथे जाऊया, आपल्या झाडं बघायला, बरं दिवस गेलो नाही. केतुरपाला
तिकडे वाघ पिसळलेला ना, तिथून आम्ही जायचं बंद केलेलं.
दिवस काढले.
प्रज्ञ गेला अशी टोपी विसरलेली नाही, अशी टोपीच नाही आणली त्याने, त्याला बरोबर माहिती आहे.
माहिती आहे तुला?
मला माहित आहे.
टोपी विसरलेलास ना तो. हा, खूप भरून घेतली आहे बघा, पावसाळी खूप भरून घेतले. फक्त वरती मला कागद आणायचं प्लास्टिकचे एक टाकायला. आणि हे गोयले पण आहेत, हे घरी न्यायचे आहेत, घरी जाऊन भरू आम्ही पाऊस पडायच्या आत.
ते घरी भरायचे.
पण हे पूर्ण खूप अशी प्रत्येकाची तयार असते, अगदी पाऊस पुढच्या मे महिन्यापर्यंत. गावातली घरं खाली.
राहू.
संध्याकाळची वेळ आणि प्रज्ञ सोडतोय शिवणीचे बिया. ती फोड आहे शिवणीची,
एक भेटला.
कोयती आणायची एखादी तरी हातात.
नका खिशात जमवशील. यावर्षी रायवाडे आम्ही काहीच नाहीत. हे बघ, हा एक आलाय पण आमटे आहे एकदम.
जंगलात तुला जायचं होता ना, मग जंगलात आलो. रानाला सगळीकडे पूर्ण करवंदाची जाळी आहेत, पण खास करून कवट्याचा परिसर आहे इकडे वरच्या साईडला पण गेलो नको करा किल्लाकडं आम्ही गेलेलो फाटी पडायला आमची, तर त्या साईडला रानाला खूप करवंद आहेत, पण मुलासोबत त्यामुळे चढणीचा रस्ता आहे, डाग आहे पूर्ण, तिकडे बोलतात डाग, डागेचा दांड बोलतात, मोठा दांड. तर त्या दांडावरून जायला मुलांना थोडंसं हार्ड जाईल, मग मी असं आडव्या रस्त्याने चाललोय, इकडे सोपं आहे थोडंसं. हा ट्रेक सोपा आहे, तिकडे चाललोय आणि मुलांसाठी बरं आहे म्हणून. गेल्या वर्षी ही लिटी पण आलेली, खूप गोड गोड आंबे त्याची, छोटी छोटी एकदम अशी एवढी साईजची, मस्त वाटते. गावचा रानमेवा, रानातली फळं, रानातलं थोडासा एक फेरफटका जरी मारला ना घराच्या बाहेर पडून तरी रिफ्रेश वाटतं एकदम, सकाळच्या वेळेस आणि संध्याकाळच्या वेळेस खास करून. आणि गावातलं वातावरण पण एकदम पूर्ण चेंज झालेलं असतं. चला रोड चला, प्रज्ञाला सवय झाली आता गावाला राहिलं ना बरंच, म्हणजे लहानपणापासून गावाला राहिलेलं आहे, त्याला सवय झाली आता. खास करून मेहमानात मुलांना गावाला आणलंच पाहिजे, हां सवय असते त्यांना. आणि गावची जी जीवनशैली आहे, ग्रामीण जीवनशैली, त्याच्यामध्ये जी वेगळी मजा आहे ती त्यांना अनुभवता येते आणि या मातीशी नाळ त्यांची घट्ट होते आणखीन. असे छोटे असतात ते जास्त गोड असतात. ए तू ते पुढं आतमध्ये ठेव पदू.
करवंदाच्या बुडी असं पकड, असं इथं पकड. चल.
हा फणस दरवर्षी येतो आणि भरपूर येतो खास करून.
कापाय की बारकाय?
कापाय.
कापाय हा, मग त्यांच्याकडनं हाच विकत.
पिकला नाही अजून.
अजून तयार नाही झालेत, मोठा होता फणस अजून.
चला बारके आहेत अजून.
थोडा पाऊस पडायचा आम्हाला पिकतील त्याला. हा आमचा डुऱ्याचा पर्याचा परिसर आहे, डुऱ्याचा पर्या. चलो, ह्या पण आंबे गेल्या वर्षी किती आला आणि गोड किती आहे, साखरेसारखा गोड आंबा आहे, पण ह्या वर्षी आलाच नाही. बरेच आंबे नाही आले यावर्षी, कलमी आंबे थोडे आले.
लोणची बी भेटली.
पकड चला.
अरे वा,
हा आहे डुऱ्याचा पर्या. पावसाळ्यात इथले नजारे बापरे काय बघण्यासारखे असतात. खाली मस्त वॉटरफॉल असतो, पाणी शुभ्र थंडगार. तुम्हाला आता मी हा आता सीन बघता ना आपल्या ह्या व्हिडिओमध्ये, तुम्हाला नक्की एकदा पावसाळ्यात इथला स्पॉट करून दाखवेन, इकडचा व्हिडिओ करून. आणि इथला खाली विहंगम नजारा, आमचं खाली शेत पण आहे. पावसाळ्यात इथून पूर्ण पाणी पडताना दिसत असतं वरून. करवंदाची जाळी लागल्या तिथं पुढे भरपूर आहे. चला
चला.
हे गोळात
गोड आहेत ना अशी हाडकी असतात ना लांबडी, ती गोड असतात.
दे मला.
पुढे भरपूर आहेत तिथे, पुढे भरपूर आहेत. चल
दाखव, दाखव.
एक नंबर नंबर. खाऊन बघा, खाऊन बघा.
खतरनाक.
हा हा साखरेपेक्षा गोड आहे.
हं?
दिसायला कच्ची आहे पण गोड आहे.
कच्ची नाही, आतमधून हिरवा आहे.
हिरवट आहे.
बघ. हिरवा नाही, पांढरा आहे.
काय काय करवंद आतमध्ये हिरवट असतो.
पांढरा पांढरा आहे.
हा
माझं ना माझं
काढू का ही?
आपण वरती जा, येताना बघू.
हं?
मस्त आहे.
थोडा गोडा विचारू नका.
माझं ना
हे बघ,
चल ये.
इकडे वरती खडशी आहे, पूर्ण उतार आहे. इथून वरती गेलो की आपला वरच्या कवट्यात जायचा रस्ता आहे. असे रस्ते असतात गावाला, शॉर्टकट पण रस्ते असतात. पावसाळ्यात सगळे इकडे उपली असतात, म्हणजे पाणी झिरपून येत असते कातळातून. पावसाळ्यात किती मस्त वाटते इकडे, माहिती आहे का?
इथे येत नाही ना तुम्ही कधी पावसाळ्यात जास्त?
चिपकतोय तो आता.
हा नाही, पावसाळ्यात इकडचे व्हिडिओ कधी नाही दाखवलेत.
ह्या साईडला कधी पावसाळ्यात येत नसेल.
करूया.
इकडे व्हिडिओ कधी करा.
त्या टायमाला गावाला येऊन कोणी कोणी करवंद खाल्लीत. तशी करवंद सगळीकडेच असतात. हे एक खुरटं झाड आहे, म्हणजे काटेरी झाड. ते खूप तशीच वेलीसारखंच असतं ते असं. हां, आणि काटे हे फाटीसाठी पण चांगलं आहे. आमच्याकडे गावाला खूप करवंदाची जाळी झाली ना की ते तोडतात, पूर्ण नाही, इथे सरपणासाठी राहिलेले असते ते ठेवतात, मग परत तिला वाढवते. जेवढी तोडवते तेवढी वाढवते. आमच्याकडे खूप जाळी आहेत अशा, हां, रस्त्या रस्त्याला जाळी. आणि याचं कुंपणासाठी पण वापर करतात नाही. आता वरती जाऊन बघूया का भेटतात किती. काय काय जुनी जुनी झाडं आहेत. हेदूची झाडं, सातिवण्याची झाडं, लय झाडांची नाव आहेत गावाला. आणि हे निवडून बघा केवढी त्या टायमाला लावलेली, आता एवढी मोठी मोठी झाली. त्यांचे बुंदे बघा, खोड बघा केवढे मोठे मोठे आहेत. तोड नाही होत ना यांची. आणि इकडचे हे निवडुंग पूर्वी कुंपणासाठी जास्त वापरायचे. आता त्याला पर्याय हे वाले झाडाला, हे आता सुकले म्हणून, पण हे झाडं खूप वापरतात कुंपण करायला. गुरं खात नाहीत ते. आत्ता एक मेन पॅच आला आहे जिथे चढण आहे, इथून पूर्ण चढणच आहे वरपर्यंत. आणि पण आडवा रस्ता आहे. त्यातून तर आठवतं का लहानपणी आला असतो इकडे गेल्या वर्षी, त्याच्या आदल्या वर्षी, दरवर्षी आमची ट्रिप असते इकडे. आणि आता पोहोचलो ह्या स्पॉटवरती. तर खाली दिसतंय ना, तर नजारा किती मस्त आहे ना. पूर्ण खाडीचं पात्र आहे, बारजा नदीची खाडी. आमचं गाव त्या साईडला झालं, जावळेगाव तिकडे आहे, चिंचघर, रावतोली, कवडोली इकडे वरती उमरशेत गावावरती दिसतात घरं ह्या साईडला इकडे. आणि नजारा.
होता
प्रज्ञ कुठे विसरलेला टोपी?
तिथेच मला वाटतं.
ह्या दगडीवरती विसरलेला. इथे बसून करवंद खात होता आणि विसरला. इथे भेटते का बघ टोपी.
ते ना तिथे विसरलेला.
हे बाई, ते जाडे जाडे वरती आहेत, पण
पप्पा मला काढून देते कलतेने.
टपोरे असतात ते ना जाडे जाडे, ते आंबट असतात,
हा आंबट आहे.
आंबट असतात. तिकडे जा, तिथून खाली जा.
ह्याची पानं नाहीत का हो कुंब्याची?
कसली कुंब्याची खाली भेटेल. अशी करवंद जमा करूया मस्त फ्रेश फ्रेश आणि या छोट्याशा टोपल्यामध्ये. आणि हे नुसतं खातायत, जमा करायचं माहित नाही ना.
मी जमा करते.
पद्दूस आलाय खायला.
पदवाला खायला पोट भरस खातोय तो. मग अशा घुडीच्या घुडी असतात मस्त. आणि हे आहेत ना, जेवढी छोटी करवंद ना तेवढी गोडीला असतात मस्त. करवंद कशी टिकत नाही जास्त, ते सुकवूनच खायचे असतात. पावसाळ्यात मजा येते खायला, पाऊस पडल्यावर. इकडे जाळी भरले पूर्ण. रात्रीच्या वेळेस पिकतात जास्त. अमावस्या आली ना, रात्र मोठी असते ना अशी, म्हणजे काळोखी रात्र, तेव्हा पिकतात अशी गावच्या माणसांची समज आहे.
तुझ्याच पुढे बघ.
असं नसतं पण बोलतात. अमावस्याची रात्र अशी आली ना जवळ की करवंद पिकायला लागतात. हे
नम नम.
न्याम न्याम का न्याम न्याम.
कच्ची करवंद नाही, कच्ची करवंद पण घ्या थोडी, चटणी करूया.
कच्ची करवंद का चटणी करूया का? हिरव्या करवंदाची करायला लागते. हे बघा, काही पाठवण येतात ना अशी, ती असतात हिरवी, त्यांची चटणी होते.
हिरवी करवंद तर भेटणे मुश्किल.
तर ती शोधून शोधून काढायला लागते आपल्याला. खूप कमी प्रमाणात आहेत, म्हणजे नाहीच असं. हे बघा, जे आहेत ते पण असे चिमतात, नरम पडतात आणि आतमधून नरम असतात ते. किती जमले प्रांजू? एका साईडला खाताय, एका साईडला जमवते.
मग कशी चिकटत दाखवतं, वर चिकटत कसे दाखव.
हे बघा, पूर्ण भरलेली जाळी भेटली आम्हाला. कितीतरी करवंद.
गोड बघ किती आहे.
गोड बघ किती आहे. हे काटे पण असतात त्याला सांभाळून.
चुकलं ना,
हे बघा, धारदार काटे असतात त्याला.
काढा काढा ते पटापट, संध्याकाळ होते.
हे बघा, असे कसले टोक असतात धारदार. हे बघा, आम्ही जरा उशिरा झालोय.
कच्ची का देत आहे?
कच्ची पण पाहिजे चटणीसाठी.
मिक्स नको करू मग.
गावी घरी जाऊन शोधू ना आपण.
चल.
जा टोपल्यात टाकून ये, अंगाला लावू नको.
दे ना इकडे.
पुढच्या वर्षी येतील जांभळं.
मी टाकू सगळ्या ह्याच्यात.
टाक. चला चला पटापट घरी जायचंय.
अजून टोपला भरायचं बाकी आहे.
मग चला भरा पटापट.
काय बोलतात ह्याला?
कोल्डोना.
हा
करदंदा. पदूचा काय बोलतो?
खातोस काय?
पदू काय बोलतो? करदंदा.
गवत पण खातोस काय? गवत लागलं तोंडाला.
तर रानात आलो की तहान लागते, त्यांना पाणी आणलं होतं. थोडं थोडं सगळ्यांनी पिऊया. चला, नेहमीचा स्पॉट आहे आमचा बसायचा इकडे. तिकडे मस्त जरा 5 मिनिटं बसलो निवांत.
उतर खाली.
मुलांनी फोटो काढले छान छान आठवण राहण्यासाठी. प्रांजूने आणले फरसाण रानात खायला. रानात काय पण आणलं ना घरून तर खायची मजा वेगळीच असते.
हवे.
खा तू.
खावा तुम्ही. आणि हे बघा, जमवलेली करवंद एक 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 खातात घरी जाईपर्यंत. <laughs> इकडे आहेत.
चला
चला, थोडी जाताना रस्त्याने जाताना काही मिळतील ते घेऊया आणि जाऊया. परत नेक्स्ट टाइम परत येऊया एक 2-3 दिवसानंतर.
सावकाश उतर. हा अजून आपण आहोत नाही.
अजून आहोत गावी. चला, मस्त सूर्यास्त होत आला तेव्हा इकडे सूर्य मावळतीला चाललाय आणि आपण पण चाललोय घराकडे.
आपल्याला अजून टिपायचेत आपल्याला
टिपूया चला,
करवंद.
आता टिपूया खाली.
टिपूया करवंद.
आलो रानात. बऱ्याच जणांना प्रश्न पडतो, तुम्ही रानामध्ये जाता तर सुरक्षितता काय आहे? तर आता गावाकडे आम्हाला सवय झाली आहे, शक्यतो रानात येताना असे फुल पॅन्ट आणि बूट घालायचे. याने काय घातलेत नाही, प्रथम घातलेत, पण सुरक्षितता बाळगलीच पाहिजे किती म्हटलं तरी. थोडासा तर आम्हाला गावाकडे आल्यानंतर कुठल्या रस्त्याला काय आहे कसं काय ते जरा जाणकारी असल्यामुळे आम्ही येतो आणि ते होतं. शेवटी निसर्ग आहे, जे काय व्हायचं ते होतंच.
हो.
सुरक्षितता बाळगणं आपल्या हातात आहे, बाकी काय आपल्या हातात नाही.
काय
सगळं असून पण काही होऊ शकतं. हे सगळं प्रत्येकाच्या जिम्मेदारीवरती करतो माणूस. आणि हे बसलेत खाली, आम्ही मग करतोय करवंद. आता ठेवूया मोबाईल साईडला आणि करूया काम. जरा करवंद जमवलीत आम्ही बऱ्यापैकी. आता सांजवलंय, चाललोय खाली आणि उतरतोय हळूहळू.
चला
रस्त्याला मिळाली तेवढी घेऊ, बाकी हळूहळू घरी जाता रस्ता पकडू आता घरचा.
परत एकदा येऊ आम्ही. आम्ही संध्याकाळच आलेलो ना.
परत एकदा येऊ, एक दोन दोनदा. उशीर आलेलो ह्या टायमाला, पण आता पूर्ण रानामध्ये कोण नाही.
हा
पक्षी वगैरे पण आपल्या घरट्याकडे जातात. तसं आपण पण आता आपल्या घरट्याकडे जाऊया.
हा पुढे जा.
आपण गेल्या वर्षी काढले तर लिट्टी वर्षी ती आलीच नाही यंदा पण.
नाही झालं. तुझे आंबेच लय भारी.
मस्त. आपले पण भरपूर सारे सबस्क्राईब मंडळी व्हिडिओच्या माध्यमातून आनंद घेतात गावचा. त्यांना जरी ना आले गावाला तरी आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून गावची सगळी बातखबर मिळते. हा नजारा बघून पण ते खुश होतात घरच्या घरी. आणि बरेच जण आपला व्हिडिओ TV लावून एकत्र बघतात, सगळे सगळे फॅमिली सकट. त्याच्यामुळे त्यांना खूप आनंद मिळतो. गावाकडे त्यांनी केलेली मजा ते अनुभव घेतात आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. पावसाळा जवळ आला की अशा टाईपचे हे बघा रानामध्ये रस्त्याला कुठेही उगवतं ते. गावची हीच मजा आहे घरी. तर आता पोचलोय घरी आणि मस्त आता करवंद निवडूया जरा. मध्ये कच्ची मध्ये टाकलेली मध्ये मध्ये ती पण जरा निवडतोय प्लेटमध्ये.
कच्ची.
आणि नंतर आम्हाला याची चटणी करायची आज पाट्यावरती.
चहा पितोय आता संध्याकाळची वेळ.
चहा पितो आता, संध्याकाळ झाले आणि काळोख पडायला लागलाय आणि पावसाचे ढग आलेत एका साईडला हळूहळू.
हो संध्याकाळचा रोज काळोख करतो.
पुढच्या 7-8 दिवसात पाऊस सुरू होईल, कारण गावाला लवकर पाऊस सुरू होतो आणि पेरणी सुरू होणार आहे.
हो, आता पेरणी सुरू होईल.
कधी पेरणी करायचं आपण?
आले की बोलतात त्याला.
पेरणी 25 तारखेला चालू पेर करतात.
25 तारीख झाली.
आमच्या दिवशी करतात, 8 दिवस दवडतात नाही तर पाऊस लागला की नवीन सुरुवात करतील.
मग आपल्याकडे 2-3 दिवसांनी करतात. हां, पण ते वार बघतात ना, वार बघतात ना, गुरुवार सोमवार.
हम्म. हो.
आहे खारी सोबत आहे चाय, या पियाला. दुसरा दिवस आहे आणि सकाळची वेळ आहे. इकडे या साईडला थोडंसं वातावरण आबूट झालं आहे, पण ऊन पडतंय, सुकतील. तर करवंद सुकत घालायची वेळ आहे आणि थोडीशी हिरवी पण आणलीत.
कच्ची आणली चटणीसाठी.
मीठ घातलास?
मीठ आता घालू वरती.
नाही, मीठ घालता येतं.
ओके.
तिथे पाऊस नाही.
मध्ये मध्ये हिरवी घेतलेली.
हिरवी ह्या पोरांनी टाकली ना.
पाऊस येणार आहे.
मग काय करणार आहेस तू?
भिजणार.
भिजणार आहेस? आता बारीक मीठ घालूया ना, मग तो खेचून घेतो, त्याला लागतो चांगला.
मीठ टाकायचं. ते सुपात टाकायला म्हणजे सुपात पण पटकन सुकतील.
कुठे आहे सूप?
तो सुकून मग जरा बघा सौरा सुप.
थोडी या सुपात घालूया.
म्हणजे पटकन सुकते ना का? थोडीशी पातळ असली ना तर चांगली सुकते.
हम्म.
हो वरती. हा,
बरोबर जाऊ.
ठेव इथं, ठेव इथं.
कुठे ठेव,
यावर.
बरं.
खाली काहीतरी लावतो.
जणे बोलतो पलवणार आहे मी. चला माझ्यासोबत करवंदाला आपण जाऊ दोघी जणी.
करवंद किती आहेत रानामध्ये? भरपूर आहेत. आई आता तयार करते चटणी, खास करून ह्या मोसमात म्हणजे करवंद जेव्हा तयार होतात कच्चे वगैरे त्यावेळेस करवंदाची चटणी बनवत असते. आम्ही तर करत असतो. तर निमित्त आहे अजून करवंदाना गेला, त्यामुळे तुम्हाला दाखवतो चटणी आई कशी करते. सिम्पल आहे, काय नाही, खोबरा लसूण आणि मसाला घ्यायचा घरगुती आणि करवंद. तर आता आई करते पाट्यावरती, तुम्हाला दाखवतो. चला त्या साईडला पाठीमागे बघते पूर्ण तयारी. इकडे बघा, करवंद किती घेतील बघा, जास्त नाही घ्यायची नाही तर आंबट होतील.
आपल्या मास मसाला आला. आम्हाला थोडी बनवतो आपल्याला म्हणजे पाहिजे तर हा किती आपल्याला बनवू त्याप्रमाणे घेऊ शकता तुम्ही.
एवढी करवंद आहेत.
ते आता आम्ही थोडा वाटतो.
आपल्याला खजवाल जवल्यामध्ये पण टाकावतात ना आणल्यावर.
आणल्यावर.
असे बिया काढायचे आहेत ते, हे बिया राखड असतात, हे काढून झाले.
असे बी
आता हे
असे चेचायचे.
चेचायचे म्हणजे बारीक करून घ्यायचे असे.
हे लसूण.
लसूण पण घ्यायचे, कांदा जास्त नाही घ्यायचे काय, भाजून घेतला खोबरा थोडासा.
लागले बारीक करताय, नंतर मसाला टाकतो.
चला आता इकडे मसाले ॲड करतोय. आमचा घरचा मसालाच आहे आणि मीठ अंदाजाने सगळं बारीक करून घेतलं लगदा.
चटणी आहे.
लसूण खोबरा आणि करवंद हे सगळं आता मिक्स करायचं आणि मग चटणी तयार होणार आहे. 2-3 वेळा असे पाट्यावर मस्त बारीक पिसून घेणार एकदम. तर हा असा लगदा पूर्ण मिक्स करून घेतला बघा. तर चांगला टिकतो पण आहे ना, ह्या फ्रीजमध्ये ठेवलं तर चांगला टिकतो.
ठीक.
तुम्ही सुद्धा लहान असताना गावाकडे आल्यानंतर अशा प्रकारची चटणी वगैरे खाल्ली असेल, तुम्हाला ह्या गोष्टी दाखवताना एक आठवण आली असेल, कारण गावाकडे बरीच सारी मंडळी त्यांचं लहानाचं मोठं पण झालेलं आहे. त्यामुळे मे महिन्याच्या सुट्टीमध्ये मामाकडे आल्यानंतर करवंद, करवंदाची चटणी, करवंद सुकवलेली करवंद अशी खायची मजा वेगळी असते. तर हे गावाकडच्या कोकणातलं सुख आहे मित्रांनो. तर आता एक चटणी वाटते आहे, नंतर भाकरी भाजल्यानंतर गरम गरम नाचण्याची भाकरी, त्यासोबत चटणी, एक नंबर बेत असतो. तर अशा प्रकारे बघितलेत आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला करवंदांना गेलो ते दाखवलेलं आहे. रानामध्ये जाऊन करवंद आणायची मजा वेगळी असते. चटणी पण दाखवलेली आहे आणि करवंद आम्ही सुकत घातलेली होतं. परत कधी मुंबईत गेलो तर तिकडे जाताना नेता येतील आणि गावाला असलो तरी खायला मस्त वाटतात.
हो.
छान वाटलं ना? आता व्हिडिओ एंड करायची वेळ आहे. गावाकडची लाईफस्टाईल सध्या तुम्हाला दाखवते व्हिडिओच्या माध्यमातून. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर जरूर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. स्वतःची काळजी घ्या. तोपर्यंत
Bye bye.
Bye bye.
see you,
Bye.
Bye.
tata, bye bye.